नमस्कार, माझं नाव आहे शैलेंद्र रमाकांत वीर. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मी सातारा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे. माझे आजोबा देशभक्त किसन महादेव वीर उर्फ आबासाहेब वीर हे एक स्वातंत्र्य सैनिक होते. त्या काळात ते प्रतिसरकारचे प्रमुख होते सातारा जिल्ह्याचे आणि ते स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सातारा जिल्हे सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. त्या काळात त्यांनी बरंच समाजकार्य केलं, देशासाठी निरपेक्ष बुद्धीने भरपूर काम केलं, जिल्ह्यासाठी भरपूर काम केलं. तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी राजकारणात समाजकारणासाठी म्हणून येत आहे. आज पाहिलं आपला सातारा जिल्हा हा एक विस्तीर्ण जिल्हा आहे आणि विविध प्रकारच्या भौगोलिक परिस्थितींनी समाविष्ट असा हा जिल्हा आहे. इथे अतिवृष्टीचा भाग आहे आणि तसाच दुष्काळी भाग देखील आहे. या जिल्ह्यामध्ये जसा अतिवृष्टीचा भाग आहे तसाच दुष्काळी भाग देखील आहे. या विस्तीर्ण जिल्ह्यामध्ये मी साधारण पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरापासून गावोगावी भेटी देत आहे आणि तिथल्या ग्रामस्थांशी बोलत आहे. त्या पाठीमागचा एव हेतू एवढाच आहे की सातारा जिल्हा समजून घेणं. यामध्ये मला एक लक्षात आलं की सातारा जिल्ह्यातले शंभर टक्के सरपंच हे शेतकरी आहेत. असा हा शेतीप्रधान जिल्हा आहे. या ठिकाणी खेडोपाडी जर गेलो तर त्या ठिकाणचे प्रश्न जे आहेत अतिशय सामान्य प्रश्न आहेत. रस्ते नाहीत, पाण्याची सुविधा नाही, गटर्स नाहीत. ह्या बेसिक गोष्टी, मूलभूत गोष्टी त्या ठिकाणी आज झालेल्या नाहीत असं निदर्शनास आलं. शेतकऱ्यांचे प्रश्न तर बरेच आहेत. शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळत नाहीये, खेडी ओस पडत चालली आहेत, तरुणांना रोजगार नाही, ते पोटा पाण्यासाठी नोकरीच्या शोधात पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या गावांमध्ये स्थलांतरित होत आहेत. अक्षरशः खेडी ओस पडत चाललेली आहेत आणि त्या ठिकाणी खेड्यांमधलं जीवन हे अत्यंत सुन्न अशा प्रकारचं झालेलं आहे. हे पाहिल्यानंतर मनाला वेदना होतात की एवढा सुंदर जिल्हा जिथे पाणी आहे पण त्या पाण्याचं नियोजन नाही, जिथे तरुण वर्ग भरपूर आहे पण त्या तरुणांना नोकऱ्यांसाठी इंडस्ट्रीज नाही, या ठिकाणी हुशार मुलं आहेत पण त्यांना चांगल्या शिक्षणाच्या सुविधा नाही. ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर असं वाटतं की ह्या जिल्ह्याचं भवितव्य काय राहणार. जर अशाच प्रकारे हा जिल्हा वाटचाल करत राहिला तर काही वर्षांनी सातारा जिल्हा हा केवळ वयोवृद्धांचा जिल्हा म्हणून राहील, कारण इथले सर्व तरुण सातारा जिल्ह्यातून बाहेर पडतील आणि फक्त त्यांचे आई वडील या ठिकाणी राहतील, असं एक चित्र माझ्या डोळ्यासमोर दिसायला लागलं. आबासाहेब वीरांनी एकोणीसशे बासष्ट साली वाईमध्ये किसनवीर महाविद्यालय, त्यावेळी त्याचं आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज असं नाव होतं, ते सुरू केलं. ते शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण घेता यावं या उद्देशाने सुरू केलं. दोन धरण बांधलं, कन्हेर धरण बांधलं, त्यांना कालवे सुरू केले की जेणेकरून शे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळेल आणि शेतकऱ्यांचं भवितव्य उज्ज्वल होईल. त्याच त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन काय केलं तर किसनवीर सहकारी साखर कारखाना सहकारी साखर कारखाना सुरू केला की ज्याचं नामांतरण आबासाहेबांच्या पश्चात किसनवीर सहकारी साखर कारखाना असं झालं. तर तो सहकारी साखर कारखाना सुरू केला. त्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी या दृष्टिकोनातून सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक स्थापन केली. अशा दूरदृष्टीने त्या अत्यंत प्रतिकूल काळात जर लोकप्रतिनिधी चांगल्या प्रकारे काम करत असतील तर आजच्या अनुकूल परिस्थितीमध्ये लोकप्रतिनिधींनी बरंच काही केलं पाहिजे. ह्या विचाराने मी ह्या राजकारणामध्ये समाजकारणासाठी म्हणून येत आहे. जिल्ह्यामध्ये तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यासाठी मोठमोठे उद्योग प्रकल्प सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये विखरून आपण सुरू करू शकतो की जेणेकरून त्या त्या भागातल्या तरुणांना, जिल्ह्यातल्या तरुणांना जिल्ह्यातच कायम स्वरूपाच्या नोकऱ्या मिळतील. मी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या पूर्ण विरोधी आहे. जे नोकऱ्यांमधली जी सरकारी नोकऱ्या असतील अथवा प्रायव्हेट नोकऱ्या असतील त्यामधली जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे ती पूर्णपणे बंद व्हावी ह्या विचाराचा मी आहे आणि त्या विचाराला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा अशी माझी इच्छा आहे. तसंच I T क्षेत्र, आपण पुण्यापासून फक्त शंभर किलोमीटर अंतरावरती आहोत, सातारा हे केंद्र. तर पुण्यामध्ये जेवढं I T I T क्षेत्र विस्तारलेलं आहे तर आपण त्यातला काही भाग म्हणून कमीत कमी वीस ते पंचवीस I T कंपन्या साताऱ्यासारख्या सातारासारख्या ठिकाणी सुरू करू शकतो की जेणेकरून सुशिक्षित जे तरुण आहेत, कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं असेल, I T engineering झालेलं असेल, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन्समधले विद्यार्थी असतील, त्यांना नोकऱ्यांसाठी पुण्या मुंबईवर अवलंबून राहावं लागणार नाही, तर सातारमध्येच ते चांगल्या प्रकारे ह्या मोठ्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या करू शकतील आणि आपल्या आईवडिलांच्या सोबत राहून स्वतःचं चांगलं जीवन जगू शकतील. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण हे पूर्णपणे मोफत झालं आहे झालं पाहिजे या विचाराचा मी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न अतोनात आहेत. शेतकऱ्यांना साधं शेतीमालाला योग्य भाव मिळत नाहीये. शेतीमालाला जर योग्य भाव मिळाला नाही तर साहजिकच शेतकरी खिन्न होतात आणि आज जे काही मिनिमम सपोर्ट प्राइस जी आहे ती कुठेही बऱ्यापैकी मी पाहिलेलं आहे की ती पाळली जात नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर सोयाबीनला साधारणपणे चौतीस ते पस्तीस रुपये हमीभाव आहे, परंतु सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांच्या वर कुठले व्यवहार होताना पाहायला मिळत नाही, असं एकंदर चित्र आहे. तर हे चित्र बदललं पाहिजे. शेतकऱ्यांना वीज मिळते ती रात्री बारा ते आठ. जो शेतकरी कष्ट करतो आणि आपल्यासाठी अन्नाचा घास आपण पिकवतो, त्या शेतकऱ्याला तुम्ही वीज देता ती रात्री बारा ते आठ या काळात देता, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी जीव धोक्यात धोक्यात घालून शेताला पिकाला पाणी देण्यासाठी रात्री बारा ते आठ या वेळेत जायचं. आणि आपण पाहतो मोठमोठ्या शहरांमध्ये, मॉल्समध्ये रात्रंदिवस चोवीस तास ल-, विजेचा लखलखाट असतो आणि वीज जळत असते. मग शेतकऱ्यालाच तुम्ही का रात्रीचं वीज देता, हे एक चुकीचं आहे. असे शेतकऱ्यांचे अत्यंत साधेसुधे प्रश्न आहेत की जे सहज सोडवण्यासारखे आहेत. शेतीला पाणी नाही, वीज नाही, हमीभाव नाही, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या ह्या सर्व प्रश्नांवरती आपण निश्चितपणे चांगलं काम करू शकतो आणि हे सर्व प्रश्न सोडवू शकतो. तसंच आरोग्य सुविधा आहेत, रस्ते आहेत, टोल नाके आहेत. आता सातारा जिल्ह्याचा जो विकास आहे तो खुंटण्याचं अजून एक कारण म्हणजे की सातारा जिल्ह्यामध्ये असलेले टोल नाके. अगदी आनेवाडीचा टोल नाका घ्या, तासवड्याचा टोल नाका घ्या किंवा तिसरा म्हणजे खेड शिवापूरचा टे टोल नाका घ्या. हे टोल नाके बंद झालेच पाहिजेत. तिथे अन्यायकारकरित्या पैसे चार्ज केले जातात आणि ते चुकीचं आहे. हे टोल नाके अस्तित्वात असले नाहीत पाहिजेत ह्या मताचा मी आहे. हे टोल नाके रद्द करणं हे हा देखील मी एक ह्याच सामाजिक कार्याचा भाग समजतो. अशा अनेक गोष्टी आहेत. ह्या सर्व सामाजिक कार्य करण्यासाठी म्हणून आपण राजकारणात येत आहोत. राजकारणात मला स्वतःला मुळातच रस नाही, फक्त समाजकारण करायचंय. आबासाहेबांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून समाजकारणासाठी म्हणून मी राजकारणात येत आहे आणि यामध्ये आपल्या सर्वांचा पाठिंबा, आपल्या सर्वांचं बहुमोल मत हे फार मोलाचं आहे. मी आपल्याला सातारा लोकसभा मतदारसंघातील समस्त बंधू आणि भगिनींना माझं एक आवाहन आहे. या लोकसभा मतदारसंघासाठी आता तेवीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यावेळी आपण सर्वांनी सातारा जिल्ह्याचा विकास, तरुणांचा विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न निप निपटले गेले पाहिजेत ह्या ह्यासाठी आणि एकंदर सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी आपण मला आपलं बहुमोल मत द्यावं. मी निश्चितच संसदेमध्ये देशासाठी आणि सातारा लोकसभा मतदारसंघासा संघामध्ये शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी अतिशय चांगलं काम करण्याची आपल्याला ग्वाही देतो आणि त्या आपल्या विश्वासास मी सार्थ ठरेन अशी ग्वाही देतो आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, तेवीस एप्रिलच्या मतदानाच्या दिवशी आपण मला बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.